काय तिथं
थांबा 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 थांबा. हे झोपेल इथं कोणतरी, त्यांना विचारू ना.
यांना विचारून मग इथं झोपेले ते.
हा हा,
हा हो काका,
काका
हो बाळासाहेब,
अरे बाप सचिन भाऊ,
अहो तुम्हाला विचारायचं होतं, आम्हाला वाटलं कोणतरी झोपेले, म्हणलं बाळासाहेब कुठे राहते पावा.
अहो काय सांग आता तुम्ही कस काय इकडं?
अहो मला कळालं होतं इकडे पडेले म्हणून बाळासाहेब सासरे दारात.
हा सासऱ्याच्या दारात नाही हो.
मग
अहो हे इकडं कामाला लागलोय, सासऱ्याच्या दारात नाही आहे. तुम्हाला काय असं तसं वाटलं का मी?
मला तर कळालंय सासऱ्याच्या दारात पडेले म्हणून.
काय नाही हो, सासऱ्याच्या दाराचा काय संबंध आला?
आणि हे काय घातलंय?
अहो हे सासऱ्याचा लंगा घातलाय, काय करता मग आता?
आता सासऱ्याच्या दारात नाही, सासऱ्याचा कस काय लांगा घातला?
अहो, कपडे नाही आणले आता, नाही तसंच आलोय मी.
काय बाळासाहेब हे मग ओळखूया ना तुम्ही.
हा याच्यामुळे गोंधळ झाला असं तुमचा. तुम्ही इकडं कुठं
अहो, हे यांना मुलगी पाहायला आलतो.
मुलगी पाहायला?
हा
याला का थोड्यासाठी मुलगी पाहता आता?
थोड्यासाठी काय ला? अहो कितके 4-5 मुली दाखवल्या.
हा अरे बापरे.
मग
आणि मग झालं का काही नियोजन?
काय ते? नाही नाही बोलावलंय परवा दिवशी.
परदेशी बोललो होय.
हा घरी नव्हते तिथं, ते आम्ही लांबूनच पाहिलं, कुलूप लागलं होतं.
हा
म्हणलं मग चला पुढं, आम्हाला कळलं होतं बाळासाहेब इकडे आहे.
हा
म्हणलं चला मग जाता जाता चक्कर मारून जाऊ तुमच्याकडून.
बरं झालं आले भाऊ, मी लय वैतागलो इथं.
हा
आपलं बरं होतं तिकडे.
आहे का कधी मुलगी? नाही.
मुलगी आहे बा, पण त्याला खर्च पाणी करावं लागेल थोडा.
हा
थोडा खर्च पाणी करावं लागेल.
अहो खर्च म्हणजे कितका खर्च करते ते.
करू ना खर्च,
हा
मग अहो 8 दिवसापासून मी त्यांच्या संग चिंडतोय.
खर्च करू ना.
8 दिवस नाही सांगायचं का तुम्ही?
हे काय गाडी बिडी पेट्रोल बिट्रोल पैसे त्यांच्याकडे भरपूर.
अरे बाप, आपल्याकडे पोरगी ना मग
चला ना पाहू ना मग.
पाहिजे का?
हा,
एकदा काहीतरी पोटा पाण्याचा पाहू गाड्या, मग नियोजन करू.
आधी पोरगी पाहून येऊन मग तुम्ही करू ना नियोजन तुमचं.
अहो आहे त्यांच्याकडे, तुम्ही नका गडबडू, आजवर खर्च करायला लागतो.
तुम्ही
पोरगी काय अशी भेटती काय?
अहो पण तुम्ही आधीच खर्च करून घेता आणि परत नेता माग.
अहो मग काय फुकट आहे का काय?
8 दिवस झाले मग असंच हिंडरवलं मी.
एक तर पोरगी भेटत नाही तुम्हाला दाखवू राहिलो, लोकांना पाहायला भेटायला माहिती का?
काय ते 5-50 हजार रुपये असेच खर्चवले तुम्ही 8-10 दिवसात.
बाबा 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 50-50 हजार खर्च करून घेतला
बाजून लग्न तर बाजूलाच
अहो
का?
राहिलं.
5-50 काय लोक 5-5, 10-10 लाख रुपये खर्च ते पुरी करताय.
आता हे तर पाहून जाऊ एकदा.
आणि हे पाहा काय एवढा कावळा नवर देऊ कोणी द्यायला लगेच.
हा हो आता आपलं बी थोडा आता हातविषा खाली गुतेली, आपल्याला जर शिक व्यवस्थित पाहावं लागेल ना.
मग आणि खर्चच करावा लागतो. तुम्हाला काय वाटतं का अशी पोरगी गेल्या गेल्या भेटत असते का कुठं?
अहो, एकदा ते आई बापाला विचारून पाहू, समजा नाही तर
अहो आईला आणि बापाला तुम्हाला काय करायचं पुरीशी मतलब आई आणि बापाला
तुम्हाला पुरी शिवातलं आई बापाच काय घेणे आपल्याला?
आणि समजा नाही दिली त्यांनी मग परत खर्च करून बसायचं आम्ही.
कस काय नाही ना? आम्ही काय लय
हा
त्यांचं महत्वाचं आहे म्हणा.
काय ते?
नाही दिली मग ते खर्च करून बसतील.
अहो पण आपले प्रयत्न करायचे आपल्या हातात आहे ना.
हा प्रयत्न करायचं काम आपल्या हातात आहे.
मग
मग ते येऊ एकदा मग आहे ना, मग गावात तर घेऊच ना.
हे नुसतं पाय करतोय हो बाबा, नुसतं हे झालं.
पाहिलं शोका आहे मग.
तुम्हाला एक काम करतो, पोरगी बिरगी सगळं दाखवतो तुम्ही एकदा आहे ना, थोडं काहीतरी नियोजन लावू आणि मग निघू.
हा एक तर धंदा कोंबड्याचा आहे, कोंबड्याचा एजंट आहे.
कोंबड्या धंदा आहे?
कोंबड्याचा एजंट आहे मी मोठा.
अरे बाप, पोल्ट्रीचे
मग
भारी भारी
का कोंबड्या विकत घेता काय तुम्ही?
हा हा बा
डायरेक्ट मग गाड्याच गाड्या भरून जाते.
हा
तुमच्या 5 असू नाही तर 500 असू, मोठा धंदा आहे.
अहो आपली पोल्ट्री आहे सासऱ्याची.
हा अहो ती
हा
कुठं आहे?
सासऱ्याची, मग सासऱ्याची ती यांना काय करताय?
अहो, यांना काय तर माझ्या ताब्यात आहे ती सगळी आता.
मग तुम्ही पाहता का यावर सगळा?
हा, सगळा व्यवहार आपल्याकडे आहे पोल्ट्रीचा.
पाहू ना, तसंच पोरगी पाहून झालं का पाहू ना कोंबड्या.
कोंबड्या दाखवतो तुम्हाला आधी.
हा
एक काम करू, पोरगीचं नंतर पाहू, एकदा कोंबड्या पाहून घ्या.
हा
हा
तसं करा, तसंच कोंबड्या पाहून मग पुढं.
हा आज उभं आहे ना धंदा पाहायचा पाहुणे आणि नंतर मग पोरगी.
हा मग तेच ना, आधी कोंबड्या पाहू आणि मग जाऊ पोरगी पाहायला.
हा
असं करता का?
हा
चला मग आपल्या कोंबड्या दाखवतो तुम्हाला, पैसे रोख भेटतील ना पण.
पैसे तुम्हाला चेक देतो.
बरं मग काय करायचं, चालायचं का मग?
चला बाळासाहेब बसा.
चला पोल्ट्री पाहायला, चला बसा बसा.
चला चला चला
हा
चला. ओ तुम्हाला शिकूडा नाही नाही, एक तर गाडी नाही नाही, गाडीचं वाटव झालं
टिबल अहो मग जागा ना गाडीवर.
हो एक काम करा,
एक तर 8 दिवसात.
हा
तुम्ही ना खाली तर उतरा.
हा
हा इथं पोल्ट्री आपली, मग या तिथं.
बाळासाहेब तुम्ही बसा, तुम्ही या पायी पायी या इथं पोल्ट्री.
काय धंदे राव, माझी गाडी मला पाय पाय यायला लावून राहिले तुम्ही.
हा या इथे या इथे या पायी पायी.
आलं, चला या मग इथं इथं पोल्ट्रीवर या.
काय गाडी माझी, सगळं माझं, मला पाय पाय यायला लावून राहिले तुम्ही. हा चाल जाऊ द्या, मारू द्या, पोरगे तर भेटू राहिले आपल्याला पाहायला.
बस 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 बस, थांबा इथं सचिन भाऊ, थांबा इथं इथं इथं.
हा
कसं काय पोल्ट्री मग आपली?
काय पाहिली नाही अजून.
हे काय दिसू राहिलं मग तुम्हाला?
लय जबर आहे हो
जबर म्हणजे तिथं काय पाहायचं, सारा आपल्या हातात ये, दोन्ही बी आपल्या हातात ये.
या दोन्ही बी. मग तर लय भारी काम झालं.
बर काय करू नियोजन, देऊ 4-5 कोंबड्या याच्यातले, देऊ एखादा गाळा देऊन टाकू यांना कोंबड्याचा.
हा कोंबड्या देऊ पण त्याला पोरगी पाहावं लागणार ना.
पोरगी पाहता येईन मग.
आता मर्द्या कायची पोरगी, त्याला फक्त आशा लावायचं, लय खर्च करतो तो.
मग ते आलं का नाही अजून? हा हा
त्याला फक्त म्हणायचं पोरगी, ते लगेच काही बी करायला तयार राहतो.
अरे बाप,
आला तो थांबा.
अहो, काय लांब आलो, काय इथं जायचं नाही जायचं म्हणे,
नाही तर ना बांधे ना आलो म्हणजे
काय
काय नाही तर ना
काय
आता थकून गेले तुम्ही, मला पोरगी पाहून मरे पोरगी पा
बाड्या.
मग.
करू राहिले.
अहो काय पोरगी इतकं लांब, म्हणजे आमचीच गाडी असून आम्हाला तुम्ही पायी पायी आणलं, 2 किलोमीटर पायी पायी चालवलं.
हा अरे
अहो गाडी जरी तुमची असली तर आम्ही पाहुण्याचे ना, पाहुणे गाडी
हा
एक तर पहिलेच पायात आमच्या सळाया.
तुम्ही पै पाहिले का
सळ्या कस काय?
ते काय आता सासऱ्याने आणलं होतं मागं.
तुम्ही तर म्हणे लग्न नाही झालं.
ते पहिले मिटेल हे सगळं.
अहो आम्ही पळून गेलो होतो तेव्हा सासरा आहे तो.
असं होय,
हा
हा दोन्ही नळ्या आणल्या, त्या बायकोला आणलं होतं म्हणून.
एवढं आणलं तर बरं नळ्या टाकूस तर. बाबा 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 बाबाच्या आताच पाय गेलेले.
हा काय नाही, पण पण वर क्लिअर आहे ना चांगला. हा तुम्हाला काय दिसतो बरं?
हा नाही ते काय टेन्शन नाही बरं का, हे माणूस मग धट्टा कट्टा आहे बा, पैशाने बी आणि दिसायला बी.
हा मग हे पाहिले खिसे दोन्ही फुगेल राहते कायम.
चला त्या कोंबडा कोंबडा तरी पाहू,
चला दाखव.
या बा, ही पोल्ट्री आपली इथून चिजून या इकडं. या बा, ही पोल्ट्री आपली.
अहो सासऱ्याला एखादा फोन करा,
काय फोन करायचा?
म्हणजे द्यायचं का काय काय
काय बोलायचा, सगळं आपल्या हातात आहे.
सगळं सगळं
सासऱ्याचा काय संबंध आला सचिन भाऊ?
आणि परत नको उद्या वाद व्हायला.
तुमच्याकडेच आहे.
वादाचा काय संबंध आला?
वादाचं काय नाही बाळासाहेब असल्यावर म्हणा, त्यांच्या ताब्यात आहे म्हणल्यावर.
हा सगळं आपल्या ताब्यात आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
मग चला मग पाहायला काय अडचण आहे,
चला पा.
अडचण पाहायला नाही, घ्यायला काय अडचण आहे म्हणा.
पाहू ना माल तर पाहू द्या एकदा.
हा या बाई आपलंच सगळं.
जमल ना?
जमन जमन. सचिन भाऊ चांगल्या आहे, चांगल्या आहे कोंबड्या.
हा
येऊ आपण,
तुम्ही का याचा व्यवहार करून घेऊ आणि काय असेल चेक मला देऊन टाका.
चालेल ना? चेक देतो ना तुम्हाला.
तुम्ही हे कधी नाही या, काही विषय नाही.
कधी
बाळासाहेब मग न्यायला आले काय मला पैसे देऊ ना.
अहो गाडीनं लगेच चेक.
कसं कुठं चालतं का सचिन भाऊ? हा
गाडी आणली का लगेच गाडीत कोंबड्या भरल्या का लगेच चेक देतो तुम्हाला.
नाही नाही नाही, ऍडव्हान्स द्यावा लागेल ना काहीतरी.
वा
ऍडव्हान्स, ऍडव्हान्स द्या ना मग.
आडवा देऊ ना थोडाफार आपण,
चालन चालन.
मग काय टेन्शन राहिलं.
आडवा देऊ ना, चालेल ना.
ओ काय चालू काय चालू आहे तुमचा उद्या?
आली बाई. अगं काही नाही, हे जोडीदार आले ना, आपली पोल्ट्री दाखवू राहिलो.
उलटी
जोडीदार पोल
दाखवू राहिले
व्यवहार झालाय आता
काय व्यवहार झाला?
अहो, व्यवहार नाही, हे जोडीदार आले यांना पोल्ट्री दाखवू राहिलो.
त्याच म्हणले व्यवहार झाला, व्यवहार काय झाला?
व्यवहार व्यवहार काही नाही भाऊ. हे आता हे आले म्हणून यांना दाखवून दिली, ते इकडून एक व्यवहार करून आले.
वहिनी.
तुम्ही कस काय इथं?
अहो याला मुलगी पाहायला आलतो इकडं.
तुम्हाला लागलाच वास. तुमच्याच भेन मी या माणसाला इकडे घेऊन आले होते, तर तुम्ही इथं बी आले का?
आमच्या भ्यानी काय लाते तिथं पसरेल होते.
कुठं बसलेले होते?
या इकडे कुठं त्या चारीच्या काढायला पसरेल होते. मी म्हणलं विचारा या माणसाला
अगं दमलो होतो थोडा, डोळा लावायला गेलो होतो थोडा.
डोळा लावायला जाऊ द्या, निधून आहे ना पिल्ल पक्षी नेऊ द्या, कुत्र्यानी मांजरीनी सारे बोक्यानी नेऊ द्या.
कायचे नेते वहिनी, एवढी जाळी बिळी असल्यावर कायचे बोक्के बिक्के शिरत येत.
हा काय या माणसाचा भरोसा आहे, दार उघडं ठेवून गेलं का गेलं हे माणूस.
हे आता माल द्यायला आलाय, देऊन टाकावा.
कोण द्यायला आला?
हे कोंबडे
अहो काशाचा माल द्यायला आला, महिन्याच पक्षी ते अजून.
मग महिन्याचे का मग 12
काही नाही काही नाही, महिन्यात असू नाही 2 महिने असू घ्यायला तयार आहे माणूस इथं.
मग बावे आता झालंय सगळं.
हा, आता मरणाचा भाव आहे कोंबड्याला.
अहो काय उद्योग करू राहिले तुम्ही?
अगं ही एक कोपरा एवढा देऊन टाकू, त्यांना काय कळायचं.
त्यांना काय करायचं म्हणजे त्यांनी तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला आणि तुम्ही आता असं करणार आहे का?
अगं काय विश्वास घेऊन बसली तू? साऱ्या सकाळचा बिगर अन्ना पाण्याचा हिंडू राहिलो मी, म्हणे विश्वास ठेवला. त्याच्या सासूबाई म्हणते 3 टाइम जेवले आहे का सकाळपासून तुकडा मला.
तुकडा नाही तर पण तुमच्याच याच्यामुळे नाही आहे ना असं वाटत तुम्ही.
बस ठेवी बाळासाहेब तुमची.
अहो, काय ठेप
मग एवढा मोठा वाढते अंगात सदरान बिदरान.
वाढत्या अंगाचा कायचा सासऱ्याचा झांगा घातलाय, तुम्हाला सांगितलं ना मग अशी उशीतून काढलाय तो बी सकाळी मी.
अहो काय असे काही नवे कपडे घालते का उशीत?
जाऊ द्या, कपड्याचं हे महत्वाचं आहे आपलं.
अहो सचिन भाऊ आता कामधंद्याचा माणूस म्हणल्यावर असे असेच कपडे घालावं लागत या.
वहिनी देऊन टाकायचो मग पैसे यांच्याकडे.
हे बाय, मी यांना माल देऊन टाकलेला आहे, एक कोपरा दिलेला आहे, त्यांना काही म्हणू नको. आपला आपला मी ना खर्च पाणी काढाय पुरता कोपरा देऊन टाकला. म्हशी ना अख्खी तर 2 चाळी भरून पडल्या ना.
आता तुम्ही काय पागलवाणी करू राहिले म्हणे का मशे ते काही मस पैसे काय त्यांना नाही लागत का?
चला काय लवकर लय वास येऊ राहिला मला इथं.
वाशी राहिला काय बोलाता, मी तर 3 दिवसापासून इथेच आहे.
मग तुम्हाला काय
यांच्यात त्यांच्या पक्षात काही फरकच नाही सचिन भाऊ.
बरं मी काय म्हणतो, तेवढं पैशाचं पहा.
पैसे लगेच हो, पैसे लगेच.
हा पैसे लगेच देऊ राहिले ते मला.
हा
आणि पैसे लगेच देऊ राहिले आणि मी त्यांना काय तोंड दाखवू?
अगं त्यांना काय काय सांगती?
आज सांगायचंच काय ना वहिनी तुम्ही ये वहिनीला देऊन टाका ना 300 रुपये.
हा सांगायचंच कायला? हे तुला देतो थोडेफार खर्चायला.
मला काय देऊ नका, मी त्यांना बोलून आणतो. थांबा, तुमचे असे उद्योग आहे ना, मला लय वैताग आलाय तुमचा.
अगं कशाला?
आवो लावा ना किती मिस्त्री तुम्ही, द्या ना 300 रुपये लाव.
हा अशी काय उद्योग आणि बिद्योग करते ना अगं. हे काम करू, यांच्याकडून पैसे घेऊ आणि जाऊ आपल्या आपल्या घरी निघून.
मग
खायला बसली तर येणार देत. हे वरून कोणी आलं का म्हणते ते सासऱ्याच्या दारात पडेल. हे बाबाच म्हणला आले आले मला माहिती काय.
हे एक बाई बी मला म्हणी आईचा आकोट चोरून लावी ती म्हणी, मग घ्यायचा
ते
हा
पुढा
अहो मुद्दाम म्हणते ते तुम्हाला, हिनी देते तुम्हाला.
अगे कायच हिनी ते सासऱ्याच्या दारात कुठं जमत असतं खेळ.
हा
हे काम करू, यांच्याकडून पैसे घेऊ आणि आपल्या आपल्या घरी जाऊ निघून.
आपल्या घरी.
यायचंय का तुला?
मला यायचं नाही, तुम्ही येडे चाळे करू नका. मी थांबा, मी त्यांना दोघांना बोलून आणि हा
अगं कायला काय बोलीत बसली तुम्ही? ओ चला तुम्ही मला पैसे द्या बरं.
बाळासाहेब चला
हा हा एक काम करू, नाही तर हे पाय तुझं तुझं तू, मी जातो मामा घरी
हा तुझं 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 तू म्हणजे मी कोण, मी पाहणार नाही हे एवढं.
मी.
चला आपल्याला ते पुढं ते 2-3 स्थळ आहेत मग तिकडं.
हा ओ चला चला जाऊ दे मोर दे.
हा हा
अहो साजी मग कुठं, अहो तुम्ही कुठं चालले
अगं बाईस तू इथं, मी जातो आता. माझी सोय झालेली सगळी आता.
हो चला जाऊ द्या, नका बडबड करू आता.
चला चला.
आता? बाई या माणसं बाई याच्यासाठी ना ती माझे माझ बाप माझ्यावर विश्वास नव्हते ते का तुझ्या नवऱ्याचा काही भरोसा नाहीये, भरोसा नाहीये. गेल बाई आता यो माणूस, आता मी काय करू बाई इथं?
बसले का?
हा बसले बसलो, चला.